म्हातारे लोक नाही बोलणार. का बरं? मला कळत नाही तुम्ही दोघे जण काय बोलतायत. संजय दादा बी वेगळं बोलतोय, हरीश दादा बी वेगळं बोलतोय. बोट भाई मेला का तू आता बोल की. हाय welcome, good night झाली आहे तिकडे इकडे. कुसुम तुझ्यासाठी एक सुपर स्टिक आहे. कमिंग सून. सरप्राईज आहे, कमिंग सून. सरप्राईज. Okay okay. Kusum तुझ्यासाठी एक सुपर सरप्राईज आहे ना? मराठीत टाक बरं. सॉरी ताई, म्हणायचं विसरलो डायरेक्ट. बापरे चष्मा लागला दिसतो म्हणालो. म्हाताऱ्या लोकांशी नाही बोलायचं. का बरं संजय दादा असं का बोलताय हो? मी एवढं सगळ्यांसोबत बोलते. हाय ताई, बरं झालं तेवढं तर समजलं बाबा हिला. अरे देवा. हा हा, चालेल चालेल संजू बाबा, 100%. खरं आहे. हा संजू बाबा, तुम्हाला तेच वाटणार आहे हो आता संजय दादा. बोलायची पद्धत चुकीची असते ताई लोकांची. हो रे हरीश दादा, आलो जरा वेळेने. बरं बरं. प्रफुल दादा सांग ना मला मराठीत तू. तुम्ही बघा संजय दादा, आता तुम्हीच टोमणे मारणार आहे तर आता तुम्हालाच तसं वाटतंय तर काय बोलणार मी? बोला आता, तुमचे दिवस आहे, माझे ऐकण्याचे दिवस आहे. आता तुम्हाला तसंच वाटणार आहे.
पाणी दे, पाणी दे.
येल्लो जग कुठे? येल्लो जग घे. पूर्ण ग्लास भरलाय. येल्लो जग घे, येल्लो जग आण, येल्लो जग.
तेच ना ते ग. मला पुस.
किती वेळ लाईव्ह आहे? अक्षूची संजू बाबा 100%. हा रे दादा गबस. कोणाची कमेंट सांग? अक्षूची, अक्षू. संजय बाबा बोला ताई. संजय बाबाच म्हणते मी पण. संजय दादा टोमणे नाही मारत, खरं ते बोलत आहे 100%. काय हरीश दादा? नेट पॅक, नेट संपला. आ ओके ओके, चालेल. ओके अक्षू, टाइम आहे ना बंद करायला लाईव्ह अजून. सत्य परिस्थिती आहे, राग नका मानू. ओके, नेट संपले आहे, नेट मारून येतो. ती नाही वरची गेली ती. तू बोलला ना प्रफुल दादा, नीट वाच म्हणून कमेंट तीच. मला ते मधलं वर्ड्स नाही एक समजलं फक्त. आम्ही वेडे जाऊ दे. नाही रे हरीश दादा, का असं बोलताय? नाही तसं तसं काहीच नाही. तुम्ही जो विचार करतायत ना तो माझ्याबद्दल तसा विचार करूच नको हरीश दादा. मी जर तशी असती ना, काल संजय दादाला मी ना ब्ल्यू देऊन सुद्धा संजय दादा आले नाही, मग मी बोलली असती की नाही? पण मी नाही बोलत, मी कुणाचं मन नाही दुखवत. हरीश दादा आणि संजय दादांना माहिती आहे चांगलं. राग आला असेल तर जात. हे बघा, हे ना असे टोमणे मारूनच बोलत.